असे म्हणतात की भूक लागली की खाणं ही प्रकृती, भूक लागली की दुसऱ्याच्या हातातून हिसकावून घेणं ही विकृती आणि स्वतःला भूक लागली असताना स्वतःची भाकरी दुसऱ्याला देणे ही संस्कृती. पण ह्या उत्कट जाणीवेचा आजच्या जागतिकीकरणाच्या युगात अजूनही माणसाच्या मूलभूत सामाजिक गरजा म्हणजेच अन्न, वस्त्र, निवारा याची कमतरता आजही भारतातील बहुतेक प्रदेशात जाणवते. आजही आपणास एकीकडे नाही रे आणि एकीकडे आहे रे वर्गाचे अस्तित्व जाणवतेच. एकाची आवश्यकता नसलेली वस्तू दुसऱ्याची गरज असतेच असते या जाणीवेला पुणे जागृती ग्रुपने मूर्त स्वरूप देण्याचे काम 2009 ते आजपर्यंत केले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी फर्ग्युसन कॉलेज मेन गेट येथे पुणे जागृती ग्रुपने आयोजित केलेल्या क्लॉथ कलेक्शन आणि फूड ग्रेन ड्राईव्हला पुणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी 7 ते संध्याकाळी 7 या वेळेत या ग्रुपने अन्नधान्य, न्यूजपेपर, पुस्तके, खेळणी, भांडी, कम्प्युटर, कपडे यांसारख्या वस्तूंची विभागणी करून जिथे खरंच याची गरज आहे अशा NGOंना गोळा केलेले साहित्य त्यांनी पाठवले. आपण प्रत्येक वेळी देशाने आपल्यासाठी काय केले यापेक्षा आपण देशासाठी काय करू शकतो याचा आदर्श या ग्रुपने या ड्राईव्हच्या माध्यमातून सर्वांच्याच पुढे ठेवला.
आम्ही आता 11वं वर्ष आमचं आता हे आम्ही क्लॉथ कलेक्शन आणि ग्रेन कलेक्शन करतोय. तर ह्याच्या थ्रू आम्ही ह्या ज्या सामाजिक संस्था आहेत किंवा कुठे आदिवासी भाग आहेत अशा ठिकाणी आम्ही ते डोनेट करतो. आमची एक पौड रोडची डोनेटेड संस्था आहे, तिथे मानस विकास संस्था आणि आमची तिसरी एक संस्था आहे आशामत फाउंडेशन, या तीन ठिकाणी आम्ही यावर्षी आता आम्ही हे डोनेट करणार आहोत. आम्ही यासाठी आम्ही क्लॉथ कलेक्शन, ग्रेन कलेक्शन हे जमा करतो आणि ते प्रत्येक टेम्पोमध्ये भरून त्यांना ट्रान्सपोर्ट करतो.
दुष्काळग्रस्त भागामध्ये जे गरजू आणि गरीब विद्यार्थी असतील, कुटुंब असतील, त्यांच्याकरता समाजाचं एक उत्तरदायित्व म्हणून आपण देखील तितकेच जबाबदार आहोत. आपण शहरी भागामध्ये राहतो, आपण त्यांच्यापेक्षा चार पैसे जास्ती कमवतो, पण आपलं हे उत्तरदायित्व आहे. म्हणून पुणे जागृती ग्रुप, Pune Lions Club Kothrud, Pune police यांच्या संयुक्त उपक्रमाने हा उपक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सकाळपासून ही ॲक्टिव्हिटी चालू आहे. खूप सारे लोक या ठिकाणी फूड ग्रेन, कपडे, पुस्तकं देऊन गेलेले आहेत आणि मी या सर्व लोकांचं वैयक्तिकरित्या आमच्या सर्वांतर्फे, जागृती ग्रुपतर्फे खूप खूप आभारी आहे. आणि मी या निमित्ताने आपल्या महाराष्ट्रातील सर्व तरुणाईला, सर्व वयस्कर व्यक्तींना, सर्व नोकरदारांना हे अपील करू इच्छितो की तुम्ही देखील पुढे या आणि समाजासाठी काही नाही काहीतरी आपण केलं पाहिजे हा विचार आपल्या कृतीद्वारे सगळ्यांना कळवा. धन्यवाद.
मी पुणे जागृती ग्रुपशी जवळजवळ 2009 पासून जोडली गेली आहे.
2009मध्ये आम्ही जागृती यात्रा म्हणून हा एक इव्हेंट आहे, हा एक प्रोग्राम आहे जो भारतभरमध्ये एक जर्नी केली जाते ट्रेननी. त्या जर्नीमध्ये आम्ही वेगवेगळ्या NGOजला भेट देतो. तिथे आम्ही एका गुंज नावाच्या दिल्लीमधील NGOला आम्ही भेट दिली आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की गुंज जर क्लॉथ कलेक्शन ड्राईव्ह करू शकतोय तर आपण तो पुण्यामध्ये का करू नये. आणि 2009पासनं ते आजपर्यंत म्हणजे आज 11 वर्ष झाले आम्ही हा क्लॉथ कलेक्शनचा ड्राईव्ह ठेवला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही अन्नधान्य, कपडे असतील, पुस्तकं असतील, भांडे असतील, कम्प्युटर्स असतील, हे लोक आम्हाला म्हणजे आपले पुणेकर जे आहेत ते आम्हाला देतात आणि आम्ही ते वेगवेगळ्या NGOला प्रोव्हाइड करतो. जिथे त्याची खरंच आवश्यकता आहे, खरंच गरज आहे, अशा NGOला आम्ही ते प्रोव्हाइड करतो. सो मी पुणेकरांचे आभार मानते की दरवर्षी ते खूप उत्साहाने आम्हाला डोनेट करतात, त्यामुळे त्यांचा आभार. आणि पुणे जागृती यात्रेतला प्रत्येक व्हॉलेंटियर ह्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतो, त्यामुळे त्यांचेही धन्यवाद.
हा क्लॉथ कलेक्शन ड्राईव्ह या ग्रुपने कॅप्टन अभिनंदन यांना समर्पित केला.
आजचा कार्यक्रम आपण अभिनंदन सरांना डेडिकेट करत आहोत. ही आपली एक जागृती, पुणे जागृती ग्रुपची थीम आहे, जे अभिनंदन सरांचं कार्य आहे ती करून ती पुढे डोळ्यासमोर ठेवूनच आपण हा उपक्रम करत आहोत. मी स्वतः एक फॅमिली आर्मीशी रिलेटेड आहे. या गोष्टीचा प्रचंड अभिमान आहे. ते जसं देशासाठी कार्य करतात तसं आमचा पुणे जागृती ग्रुप देशासाठी आणि देशातल्या नागरिकांसाठी हे कार्य करत आहे.
प्रतिनिधी, maharashtra news, Pune.